कोण एकनाथ खडसे? कोण?
माजी मंत्री राहिलेले आहेत, विद्यमान आमदार आहेत, आपले विरोधी आहेत, राजकीय आपलं वैमनस्य आहे त्यांच्यासोबत.
नाही नाही, माझं कुठे वैमनस्य वगैरे असं कोणासोबतच नाहीये.
पण विधान आता अधिवेशन काळात त्यांनी सरकारला खूप धारेवर धरलेलं आहे.
कोणी?
एकनाथराव खडसेंनी.
मला काही वाटत नाही. आता ते काही बोलत असेल तर काय फार त्याला आता लक्ष देण्याची गरज नाही मला.
त्यांनी
हो, विधान परिषदेमध्ये नर्मदा प्रकल्पावरून खरं तर आपली आणि खडसेंची खडाजंगी देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीत आपण याबाबत गंभीर नसल्याचं खडसेंनी म्हटलं होतं.
नाही, मी कुठे काय खडाजंगी केली? त्यांनी प्रश्न चुकीचा विचारला. त्यांनी अभ्यासासाठी त्यांनी मान्य केलं की म्हातारपणामुळे माझी बुद्धी थोडी कमजोर झालेली आहे, मला वेड लागला असं त्यांनी काहीतरी म्हटलं. पण मला मी तसं म्हणणार नाही. ते ज्येष्ठ नेते आहेत, मोठे आहेत, पण त्यांना स्मृतिभ्रंश झाला असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही. असं आहे की उपहासात्मक बोलणं ज्याला समजतं तोच माणूस सुसंस्कृत असतो. त्यामुळे गिरीश महाजनला मी उपहासात्मक स्वरात बोललं की मी म्हातारा झालो, मला ज्याला स्मृती मला ऐकू येत नाही, मला आलं आलं लक्षात येत नाही, हे टोमणा मारण्यासारखं होतं. परंतु हे ज्याला समजतं त्याला समजतं.